नमस्कार, Suvarna's kitchen and Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी. त्याच्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि आता ती व्यवस्थित छान अशी आपण बारीक चिरून घेऊया. आणि ही कोथिंबीर अशी आपण चाकूने चिरून घ्यायची आहे आणि परत हा भाग पण जुळवून घ्यायचा आहे. अशी चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक बारीक कोथिंबीर सगळी चिरून घ्यायची आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने कोथिंबीर बारीक चिरलेली का घ्यायची. हे बघा, आता आपली ही कोथिंबीर व्यवस्थित छान बारीक अशी चिरून झालेली आहे. आता आपण ही कोथिंबीर एका छोट्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत आणि ती आपण ही मोजून घ्यायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही छोटी वाटी, मोठी वाटी किंवा कप मेजरमेंटसाठी घेऊ शकता. हे बघा, अशी दाबून भरायची आहे. साधारणपणे दाबून भरून ह्या दोन वाट्या अशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ही कोणत्याही सीझनमध्ये फ्रेश मिळते, त्यामुळे कधीही तुम्ही कोथिंबीरीच्या वड्या सहजपणे करू शकता. आता ह्या कोथिंबीरीमध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहोत, एक चमचा भरून तीळ टाकायचे, छोटा चमचा भरून मीठ टाकायचे आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं सगळं व्यवस्थित मीठ कोथिंबीरीला लावायचे आणि वरून आपण थोडीशी अर्धा चमचा हळद टाकायची. अर्धा चमचा हळद टाकली. हळदीमुळे ना वड्यांना खूप छान असा कलर येतो. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आता हे 2 मिनिट आपण बाजूला ठेवायचे. आपण मगाशी जे ह्या वाटीने मोजून जे कोथिंबीर घेतली होती ना, त्याच वाटीने मोजून पाव वाटी त्या वाटीने मोजून पाव वाटी पोहे घेतलेले आहेत आणि ते असे छान तव्यावरती खरपूस भाजून घ्यायचे. मिडियम गॅसवरती भाजायचे, खूप मोठा गॅस करायचा नाही आहे, म्हणजे छान खमंग असे भाजले जातील.
पोहे असं छान भाजून घ्यायचे आणि पोहे घातल्यामुळे ना कोथिंबीर वडीला छान असा कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे छान कुरकुरीत अशा वड्या खायला खूप मस्त लागतात. खूप करपू द्यायच्या नाही आहेत, थोडासा कलर बदलेपर्यंत भाजायचे आपल्याला पोहे. हे बघा, पोह्यांचा थोडासा कलर चेंज झाला आहे आणि आता आपण इथं गॅस बंद करणार आहोत आणि पोहे काढून घेणार आहोत. हे बघा, पोहे काढून थंड व्हायला ठेवायचे. हे आपण भाजून घेतलेले पोहे आहेत ना, ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. हे बघा, आणि किती कुरकुरीत पण झालेत, सहज असे तुटले जात आहेत. आता हे आपण मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण आपलं हे छान बारीक झालेत पोहे आणि आता हे आपण मिक्स केलेल्या कोथिंबीरीमध्येच हे सगळं काढून घेणार आहोत. आता वाटण करण्यासाठी आपण थोडंसं आलं घेतलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेत, तिखट आहेत म्हणून थोड्याच घेतलेत मी. आणि जिरे घेणार आहोत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि वरून 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपली ही मिरची, आलं आणि लसूण हे असं छान बारीक झालं आहे. ओबडधोबडच केलं आहे बारीक मी, खूप बारीक करायची गरज नाही. आणि आता हे सुद्धा ह्या कोथिंबीरीमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. मीठ आपण मगाशी सगळ्या पिठाच्या प्रमाणातच टाकलं आहे, त्यामुळे आता मीठ टाकण्याची काही गरज नाही आहे. आता ज्या वाटीने आपण कोथिंबीर मोजून घेतली होती त्याच वाटीने 1 वाटी भरून असं बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित सगळं कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मग असे आपण मीठ अगोदर टाकल्यामुळे ना कोथिंबीरीला छान असं पाणी सुटलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला परत पाणी घालताना त्यांना व्यवस्थित असा अंदाज कळतो, म्हणून सगळ्यात अगोदर कोथिंबीरीमध्ये मीठ घालून घ्यायचं, म्हणजे नंतर पाणी घातल्यानंतर खूप असं पीठ आपलं पातळ होणार नाही. हे सगळं व्यवस्थित पीठ पूर्ण कोथिंबीरीला अगोदर लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान असं सगळीकडं व्यवस्थित लावून घ्यायचं.
हे बघा, आपलं पीठ असं झालं आहे आणि आता ह्याच्यावरती आपण एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असा गोळा तयार झाला आहे आणि मी इथं फक्त एक चमचाभर पाणी हातावर घेते आणि सगळीकडे व्यवस्थित परत मिक्स करून घेते. मला इथं फक्त चमचाभरच पाणी लागले, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं, कारण कोथिंबीर धुवून किती वेळ निथळत ठेवले ना त्याच्यावरती हे पाण्याचा अंदाज आपल्याला लक्षात येतो, त्याप्रमाणेच पाणी घालायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्ट अशी करायची नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे कणिक मळून घ्यायचे आणि परत अजून एकदा वरून थोडंसं तेल टाकायचं, अजून एकदा परत थोडंसं चमचाभर तेल टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हा आपला कोथिंबीर वडीसाठी लागणारा गोळा तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आपण इकडं पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय आणि इकडं आपण ह्या जाळीला ही अशी जाळी घेतलेली आहे मी. ह्या जाळीला आपण आता तेल लावून घ्यायचंय. तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही एका प्लेटवरती तेल लावून त्याच्यावर सुद्धा वड्या थापू शकता. बघा, असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि हा आत्ताचा पिठाचा गोळा ह्यामध्ये असा छान पसरून घ्यायचा आहे. हे बघा, हे असं आपलं व्यवस्थित छान थापून झालेलं आहे. आणि आता हे आपण ह्याच्यावरती ना भर तीळ टाकायचे, हे परत एकदा छान असं थापून घ्यायचे. बघा, ह्या पातेल्यामध्ये ना पातेलं गरम पाणी उकळायला ठेवलं जर्मलच्या पातेल्यामध्ये तर ते काळं होतं, म्हणून त्याच्यामध्ये ना लिंबू टाकायचं नेहमी, म्हणजे पातेलं नेहमी पांढरं शुभ्र राहतं. आणि आता आपण हे थापलेल्या वड्या ह्याच्यावरती उकडायला ठेवायचे आणि वरून झाकण ठेवायचे. एक 15 मिनिट फुल गॅसवरती ठेवायचे.
हे बघा, आता 15 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण उघडून बघूया. चाकूने आपण चेक करायचे. हे बघा, चाकू पूर्णपणे क्लीन निघालेला आहे. याचा अर्थ ही वडी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वडी थंड व्हायला ठेवायची. आता हे बघा, आता इथं आपल्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय साईडने पण अशा सुटलेल्या आहेत, व्यवस्थित पूर्णपणे थंड झालेत. आणि आता आपण ह्या कट करून घेऊया. आता वड्या छान अशा चौकोनी कापून घेतलेल्या आहेत आणि आता एक एक वडी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, हे बघा किती सुंदर अशी वडी झालेली आणि जाडीला पण खूप छान अशी जाडी झालेली आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ पण नाही आहे. हे बघा, आणि आता इथल्या बाकीच्या वड्या सहजच निघतात. हे बघा, तुम्ही बघू शकताय. हे बघा, सहज निघतात वड्या. आणि बघा तुम्ही किती सुंदर झाल्या त्या आणि सगळीकडनं शिजलेल्या आहेत, कुठं सुद्धा कच्ची राहिलेली नाही आहे वडी. आणि आता आपण हे तळून घेऊया. आणि आता इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं तापलंय. तेल तापवताना ना खूप कडकडीत गरम करायचं नाही आपल्याला, मीडियम असंच ठेवायचं आहे, म्हणजे वड्या आतमधून पूर्ण तळल्या जातील. हे बघा, आता आपण एक एक करून सगळ्या वड्या जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या आपण टाकून घेऊया. बघा, आता घेतल्यात, पण पूर्ण हे बुडबुडे बंद झाल्याशिवाय आपण त्याला झाऱ्या लावायचा नाहीये, नाहीतर वड्या आपल्या फुटू शकतात तेलामध्ये. गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे, खूप हाय फ्लेमवरती तळायच्या नाही आहेत, नाहीतर वरून करपतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. आता हे बघा, बुडबुडे जरा बऱ्यापैकी कमी झाले, तर आपण याला पलटूया. या वड्या 8 दिवस टिकतात. उकडून थंड करून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या आणि पाहिजे तेव्हा तळून खायच्या. छान अशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे, खूप गडबड करायची नाहीये काढण्यासाठी.
अशा प्रकारे आपल्या ह्या छान अशा खमंग आणि कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, आतमध्ये पूर्णपणे शिजलेली आहे आणि वरून अशी कुरकुरीत झाले. तुम्ही आवाज ऐकू शकता. आणि छान अशी वडी तयार आहे आपली. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.